जी का अडवलं यांना?
आम्हाला लाडक्या बहिणी, लाडक्या शेतकऱ्याला खायचं पैसे, मग लाडक्या म्हाताऱ्या कुठे गेल्या? आम्ही काय खायचं?
काय म्हणलं की ऐकू कमी येते मला.
रात लाड लाडक्या म्हाताऱ्या कुठे गेल्या? लाडक्या बहिणीवाला दिल्या, लाडक्या लेकरावाला दिल्या, मा लाडक्या शेतकरी केलं. आम्ही कुठे गेलो? आम्ही काय खायचं? आम्हाला रात दिवस आम्हाला कामधंदा होत आहे म्हाताऱ्यावाला.
महाविकास आघाडीकडून तुमची उमेदवारी फायनल आहे.
नाही, उमेदवारी जी महाविकास आघाडीकडनं फायनल तुम्ही म्हणताय, मला तुमच्याकडनं हे समजलं, आता मी प्रयत्न करतोय.
गेल्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही किंगमेकर ठरलात.
आता किंग मेकर वगैरे आता म्हणू शकत नाही मी, आता तुम्ही म्हणताय किंग मेकर, पण तिकडं विकासापासून हे सगळे गाव वंचित आहेत. आज विठ्ठलवाडीला गेलो होतो, विठ्ठलवाडी सारख्या गावामध्ये आज आज स्मशान नाही आहे, जायला साधी रस्ता नाही आहे. काल त्यांची स्मशान यात्रेसाठी तीन माणसं सुद्धा त्या चिखलातून जाऊ शकली नाही. यावेळी परिवर्तन विधानसभा तुळजापूर विधानसभा क्षेत्रात होणार हे अटळ आहे.
पण आम्ही आमच्या समाजाच्या वतीने आम्ही त्यांना डायरेक्ट त्यांच्या पाठीशी राहण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. हो.
कोणत्या गावचे अशोक भाऊ जगदाळे निवडणूक लढवणार आहेत?
हा, अशोक भाऊ जगदाळे निवडणुकाचे बरेच काम अशोक भाऊनी बेंबळी सर्कलमध्ये केले आहेत, बहात्तर खेड्यात.
भेट दिली. सर्वात चांगली गोष्ट आहे आणि त्यांना खंडोबारायाने साक.
होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला. प्रथमतः मी अशोकभाऊ जगदाळेचं आभार व्यक्त करतो, कारण महिला.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, सतत ग्रामीण भागात काय घडतंय आणि वेगळं काय दिसतंय हे मी दररोज वेगळा विषय तुम्हाला दाखवत असतो. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या बेंबळी गावात आहे. हे गाव तुळजापूर विधानसभा मतदारसंघात येते आणि तुळजापूर विधानसभेचे काही दिवसा काही विधानसभा महाराष्ट्रामध्ये लागणार आहेत निवडणूक आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही इच्छुक उमेदवार जे आहेत ते तयारी करतात. आता महाविकास आघाडीचे नेते जे आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, अशोक भाऊ जगदाळे त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून इथं खास महिलांसाठी आता खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम या गावामध्ये पार पडणार आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त इथं सिने अभिनेते क्रांती नाना मळेगावकर आणि सह्याद्री मळेगावकर हे टी व्ही स्टार आहे, बाल गायिका आहेत, त्यांचा इथं कार्यक्रम होणार आहे या बेंबळी गावात. आणि या कार्यक्रमानिमित्त खास अशोक भाऊ जगदाळे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलं गाव आणि अशोक भाऊ जग जगदाळे यांची संकल्पना, याच्यातून इथं असे आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आलेले आहेत. होम मिनिस्टर हा का कार्यक्रम होणार आहे. जिंका खास आकर्षक बक्षीस असे एकूण इथं अकरा बक्षिसं या कार्यक्रमामध्ये वाटप होणार आहेत. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस असणार आहे वॉशिंग मशीन, दुसरं बक्षीस असणार आहे फ्रीज, तिस तिसरं बक्षीस असणार आहे टी व्ही, चौथं बक्षीस पिठाची गिरणी, पाचवं बक्षीस कूलर, सहावं गॅस सिले गॅसची शेगडी, सातवं बक्षीस आहे मिक्सर, आठवं ओव्हन आणि नववे बक्षीस आहे इलेक्ट्रिक शेगडी, दहावं बक्षीस आहे कुकर आणि अकरावं बक्षीस इथं डिनर सेट आहे. असे एकूण अकरा बक्षिसं या ठिकाणी वाटप होणार आहेत. खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम बेंबळी गावात पार पडणार आहे. आता आपण आपल्यासोबत जे आयोजक आहेत अशोक भाऊ जगदाळे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवला जाणार आहे बेंबळी गावात. आपल्या सोबत अशोक भाऊ जगदाळे आहेत. बेंबळी गावामध्ये कार्यक्रम होणार, अठ्ठावीस तारखेला बेंबळी गावात कार्यक्रम होणार आहे. हे गाव तुळजापूर विधानसभा मतदारसंघात येत आहे आणि विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादीचे, शरद पवार गटाचे अशोक भाऊ जगदाळे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल भाऊ, तुमचं बॅनर इथं खूप झळकतंय. त्याच्यापूर्वी आमदार, भावी आमदार असं बॅनर झळकलं. तुम्ही शेतकऱ्यासाठी कार्यक्रम घेतला होता नळदुर्गमध्ये, शेतकरी मेळावा, खूप मोठा मेळावा घेतला होता आणि तुम्ही सतत गावखेड्याच्या गाव गावामध्ये जाता, भेटी घेता. आता बेंबळी गावात कार्यक्रम होणार आहे अठ्ठावीस तारखेला, होम मिनिस्टर, काय सांगाल? आता आज पण सदिच्छा भेट दिली तुम्ही गावाला.
हा कार्यक्रम जो होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, आपण वर्षानुवर्षे महिलांसाठी कार्यक्रम राबवत आलेलो आहोत. देवदर्शन असतील, परळी वैजनाथचं देवदर्शन असेल, मेडिकल कॅम्प असतील, असे विविध कार्यक्रम आपण करतो. यावेळी महिलांनी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाविषयी मला विनंती केली की भाऊ तुम्ही हा कार्यक्रम घ्या. पहिले आम्ही दोन कार्यक्रम घेतले तुळजापूर तालुक्यामध्ये, त्या दोनशे आठ झाले. एवढा त्याला प्रचंड महिलांचा प्रतिसाद होता, ते बघून आठ झाले आणि आता आठ नंतर जवळपास परत चार वाढून बारा कार्यक्रम घेत आहोत आपण. ह्या बारा कार्यक्रमाच्या माध्यमातून जवळपास साठ एक हजार महिलांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या साठ एक हजार महिलांपर्यंत जाऊन महिलांसाठी हा पवित्र महिना असतो श्रावणाचा, ह्या महिन्यामध्ये महिलांसाठी काहीतरी करणार केलं पाहिजे. ज्या महिला टी व्हीवर बसून हा कार्यक्रम बघायचे आहेत, त्या महिला ज्या शहरातल्या महिलांसाठी हा कार्यक्रम असतो, मला हा कार्यक्रम ग्रामीण भागातल्या खेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या खेड्यातल्या महिलेपर्यंत हा कार्यक्रम घेऊन जाण्यासाठी हा हा माझा प्रयत्न आहे.
सततच महिलांसाठी वेगळे कार्यक्रम यापूर्वी पण राबवलेत आपण,
नेहमीच राबवत राबवत आलेलो आहे आणि याही पुढे मी महिलांसाठी प्रचंड काम करणार आहे.
काय सांगाल, आता विधानसभा लागेल, त्याची पूर्ण तयारी कशी करताय आपण? महाविकास आघाडीकडून तुमची उमेदवारी फायनल आहे?
मी उमेदवारी जी महाविकास आघाडीकडनं फायनल तुम्ही म्हणताय, मला तुमच्याकडनं हे समजलं. आता मी प्रयत्न करतोय आणि प्रयत्नाला यश मिळेल अशी आई तुळजाभवानी पुढे आपण प्रार्थना करतो. आणि जो जोपर्यंत तिकीट मिळेल किंवा फायनल होईल तोपर्यंत मला ती ह्या तिकिटाच्या पलीकडे जाऊन महिलांसाठी माझ्या तालुक्यातल्या सगळ्या तालुक्यातल्या आणि ह्या बहात्तर गावातल्या विधानसभा क्षेत्रातल्या प्रत्येक महिलेसाठी काम करायचं आहे. आणि तिकीट मिळाल पुढच्या हा पुढची प्रक्रिया आहे, पण ह्या महिलांचा एक प्रमाणे मला जो आशीर्वाद मिळतो त्याच्यातनं माझ्या अंगामध्ये प्रचंड प्रमाणात शक्ती तयार होते. आई तुळजाभवानीप्रमाणे जसा आशीर्वाद मिळतो तसाच आशीर्वाद या महिलांकडे मिळत असतो.
गेल्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही किंगमेकर ठरलात.
आता किंग मेकर वगैरे आता म्हणू शकत नाही मी, आता तुम्ही म्हणताय किंग मेकर, पण जे काय मी मागच्याही वर्षी निवडणूक अठराला एकोणीसला अठराला विधान परिषद, एकोणीसला विधानसभा लढण्याचा प्रयत्न केला. चाळीस एक हजार मतदानापर्यंत मला मजल मारता आली आणि त्यामध्ये माझ्या महिलांचा प्रचंड सहभाग होता. त्यावेळी मी फक्त अठरा हजार महिलांना देवदर्शन केलं होतं. आता यावेळी जवळपास साठ हजार महिलांपर्यंत मी पोहोचत आहे.
क्या बात है.
त्यामुळं या सगळ्या महिलांचा आशीर्वाद आशीर्वाद माझ्या पाठीशी नक्कीच राहणार आहे.
अच्छा, काय सांगाल, अ, संदेश काय असेल तुमचा विधानसभा मतदारसंघातील नागरिकासाठी?
नाही, आपण सर्वांनी यावेळी परिवर्तन हे केलं पाहिजे. काही छोट्या मोठ्या एखाद्या महिन्यासाठी काही योजना आल्या म्हणून काही तालुक्याचा किंवा विधानसभा क्षेत्राचा विकास झालेला नाही आहे. मी आता सगळी गावं करतोय. बहात्तर गावामध्ये आज सकाळपासून हे चौथं गाव आहे. यापूर्वी सत्तावीस अठ्ठावीस गावं माझे फिरून झालेले आहेत. जिकडं तिकडं विकासापासून हे सगळे गाव वंचित आहेत. आज विठ्ठलवाडीला गेलो होतो. विठ्ठलवाडीसारख्या गावामध्ये आज आज स्मशान नाही आहे, जायला साधी रस्ता नाही आहे. काल त्यांची स्मशान यात्रेसाठी तीन माणसं सुद्धा त्या चिखलातून जाऊ शकली नाही. अशी बिकट अवस्था आहे. ह्या बिकट अवस्थेमधून आपल्याला विकासाचं काहीतरी करून दाखवायचं आहे. विकास करून दाखवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. यावेळी पूर्ण जनता, ह्या तालुक्यातली, ह्या घराणेशाहीला कंटाळलेली जनता यावेळी नक्कीच आणि महिला ह्या माझ्या पाठीशी राहतील आणि मला विजयी करतील याविषयी माझ्या मनात शंका नाही.
पाच वर्षाबद्दल, गेले पाच वर्ष कसे गेले?
नाही, गेल्या पाच वर्षामध्ये या ज्या विकासाबद्दल म्हटलं आहे तर कुठेच विकास झालेला नाही. तुम्ही स्वतः एक ग्राउंड रिपोर्ट बनवा, प्रत्येक गावात जावा, खेड्यात जावा, विचारा लोकांना. शेतकरी शेतमालापासून, शेतभावापासून वंचित आहे. आज तुम्हाला आज पीक विम्याचा विषय असेल, आज चार वर्षापासून हा तालुका अग्रिमवरती आहे. आपल्याला पीक विमा कधी मिळणार आहे? आणि हे पीक विमा मी आणला, एवढ्या हजार कोटीचा आणला, एवढ्या शेकडो कोटीचा आणणार आहे म्हणण्याने समोर उत्तर दिलं पाहिजे. लोक आज लोकांच्या गावामध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन बसून सांगा की काय काम आपण केलेलं आहे, लोकांसाठी काय केलंय हे सांगा. यावेळी परिवर्तन विधानसभा तुळजापूर विधानसभा क्षेत्रात होणार हे अटळ आहे.
अच्छा, बघा अशोक भाऊ जगदाळे यांची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. नागरिक पण आहे ते, काही बघूया आपण. काय सांगाल बरं, आता इथं कार्यक्रम झाला, अशोक भाऊ कार्यक्रम पण घेतात, काय वाटतं बरं?
अशोकभाऊचं अशोकभाऊचं कार्य चांगलं आहे.
थोडं थोडं.
त्यांनी महिलांना वेळोवेळी दर्शन ही पण विविध विविध कामं केलेली आहेत. असे उम म्हणजे नेते मिळणे म्हणजे या तालुक्यामध्ये कठीण आहे बरं का. तरी पण आम्ही आमच्या समाजाच्या वतीने आम्ही त्यांना डायरेक्ट त्यांच्या पाठीशी राहण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. हो, या बेंबळीचेच आहोत.
कोणत्या गावचे तुम्ही? इथलेच आहेत का? अच्छा
हो, आणि एक साहेबाला आम्ही आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये एक विनंती करीत आहे की पाण्याची परिस्थिती जरा बिकट आहे, तरी आम्हाला एक बोरची जर योजना इथं करून दिली तर आम्ही तुमचे अत्यंत आभारी आहोत.
अच्छा, बघा आ, काय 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 सांगाल बरं आता?
हं.
आता अशोक भाऊ जगदाळे निवडणूक लढवणार आहेत.
हा, अशोक भाऊ जगदाळे निवडणुकीमध्ये बरेच काम अशोक भाऊनी बेंबळी सर्कलमध्ये केले आहेत. बहात्तर खेड्यात अशोक भाऊ सारखं काम एकदम ना निवडून येतात, त्यांनी इतकं भारी केलंय की सांगण्यासारखी सुविधा नाही. लक्झऱ्या नेऊन महिलाला देवदर्शन घडवून आणलं, तसंच गली गलीला बोर पाडून दिले भाऊने. देव मंदिराला, हनुमान मंदिर, राम मंदिराला सडगी देवाला देणगी दिली आणि मंदिराचं काम एकदम आ- आनंदात केलेलं आहे. आणि अशोक भाऊ सारखं काम या बेंबळी सर्कलच्या बहात्तर खेड्यामध्ये कुणीच केलं नाही असं आम्ही आमच्या छाती ठोकून सांगतो की अशोक भाऊ सारखं नंबर एक काम करणार आहे.
काय होईल आता पुढे येणाऱ्या निवडणुकीत?
अशोक भाऊ निवडून येणार आहेत. आम्ही अशोक भाऊच्या पाठीशी शंभर टक्के आणि आया बाया बहिणी ताई संग आहो की आम्ही अशोक भाऊला निवडून देण्याची आमची शक्यता इतकी आमची छाती भरून आली की अशोक भाऊलाच आम्हाला निवडून द्यायचं आहे. आम्हाला असंच ओम दादाला जसं निवडून दिलेलं आहे तसं अशोक भाऊशिवाय आमच्या तोंडात कुणाचं नाव येणार नाही.
बघा, इथं बेंबळी गावात आणखीन पण काही नागरिक आहेत, बघूया आपण. काय मामा, इथलेच आहेत का तुम्ही? काय होता कार्यक्रम आता?
अशोक भाऊ जगदाळे साहेब आमच्या बेंबळीला भेट दिली, सर्वात चांगली गोष्ट आहे.
हं.
आणि त्यांना खंडोबारायाने साक्ष देऊन सांगतो की त्यांना विजयी बनवतील. बेंबळी परिसरामधून त्यांना मतदान शंभर टक्के भेटलं जाईल. त्यांनी बेंबळी परिसरामध्ये योग्य रीतीनं काम पार पडलं तर त्यांना भगवान कुठल्याही पद्धतीने बेंबळीमधून त्यांना आशीर्वाद दिला जाईल.
हो, कार्यक्रम होता आता इथं, काय सांगाल?
अशोक भाऊ जगदाळे यांनी की महिला महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला. प्रथमतः मी अशोक भाऊ जगदाळेचं आभार व्यक्त करतो, कारण महिलांसाठी चूल मूल हे करण्यासाठी, महिलांसाठी चूल मूल सोडून बाकीचे महिलांसाठी एवढे योजित कार्यक्रम केले, ह्याच्यासाठी मी अशोक भाऊ जगदाळे यांना असं विनंती करतो की अं, इच्छुक सर्व मातंग समाजातर्फे तुम्हाला अशी विनंती करतो की तुम्ही शंभर टक्के हे अं, लोकसभा विधानसभेला की तुम्ही प्रचंड पताने निवडून येणार हे मी ग्वाही देतो.
अच्छा, बेंबळी गावामध्ये आता अशोक जगदाळे यांनी सदिच्छा भेट दिली आणि तिथे त्यांचा एक बॅनर होता, त्या बॅनरच्या अनुषंगाने मी त्यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातम्या आरपार दाखवणार फक्त टुडे समाचार. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी सदुसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, बेंबळी, उस्मानाबाद, धाराशिव.
अशोक भाऊ जगदाळे तुम आगे बढ़ो, अशोक भाऊ जगदाळे.
ए.
अशोक भाऊ जगदाळे साहेब आपले बेंबळीच्या मातंग समाजामध्ये आलेले आहेत, तरी सर्वांनी लवकरात लवकर उपस्थिती लावायची आहे. या.
लवकरात लवकर येण्याची कृपा करावी व तसेच कर्मचाऱ्यांनी.
कशी आहे तब्येत? उद्या परवा परवा कार्यक्रमाला या. बसा.
व तसेच एकशे चारवी जयंती निमित्त अण्णाभाऊ साठे प्रतिमेचं पूजन यलाप्पा डोलारे व तसेच प्रकाश भाऊ डोलारे, लक्ष्मण सगट, विलास कांबळे यांनी अशोकभाऊ जगदाळे यांचं स्वागत करून घ्यायचं आहे. घ्या की तुम्ही. भाऊ
मला फेटा बिटा नका.
भाऊ
आमची इच्छा आहे का?
नका.
इच्छा आहे आमची. आमची सन्मानाची इच्छा करायची.
इकडे बघ, इकडेच. हार आणि नारळ आणि श्रीफळ देऊन यांचे सत्कार करण्यात यावा.
गुलाला नाही गुलाल इथं घे बरं.
राहू दे गुलाल.
<laughs> व तसेच अनिल बागल यांचा पण गुच्छा देऊन व नार श्रीफळ देऊन यांचा सत्कार करण्यात येईल. आमचे मार्गदर्शक नानासाहेब पाटील यांचा पण सत्कार करण्यात यावा. बर्मदेव यांनी सत्कार करावा नानासाहेब पाटील साहेबांचा. व तसेच शरीफ शेख यांचा पण सत्कार करण्यात येत आहे. येलाप्पा डोलारे यांनी सत्कार करतील. कालिदास बोवाळ यांनी सत्कार करतील. मुंगळे भैया यांचा पण सत्कार करण्यात येत आहे. भोवाळ साहेब. भाऊनी चार शब्द समाजासाठी व्यक्त करावं. पांडुभैया यांचा पण सत्कार करावा. प्रकाश पारवे यांनी सत्कार करावा. माफ करा कोणाचं नाव घ्यायला असेल तर. तसेच भाऊनी आम्हाला समाजाला मार्गदर्शन द्यावं हेच विनंती आहे आमची.
सर्व आज सर्वप्रथम आपण अण्णाभाऊ साठेंच्या एकशे चार चारवी जयंतीस आपण विनम्र अभिवादन करूया. त्याचप्रमाणे या कार्यक्रमास आज शेवटच्या एकदम शेवटच्या मोमेंटला घडला, असं काही नियोजित कार्यक्रम नव्हता, पण मी आलो आणि यांनी मला म्हटलं की आज यायलाच पाहिजे. या त्यानिमित्ताने उपस्थित असलेले युवा सेनेचे विभाग प्रमुख मुंगळे साहेब, पाटील साहेब, सर्व मान्यवर उपस्थित, आपल्याला सर्व सर्वप्रथम सर्व समाजाला माझ्यातर्फे या अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या शुभेच्छा. आपण इथे मला बोलवल्याबद्दल आणि माझा सत्कार केल्याबद्दल सुद्धा तुमचा तुमचा खूप खूप आभार. अण्णाभाऊ साठेची जयंती गेली पंधरा दिवसापासून, या तीस तारीख आज शेवटचा आहे ना, तीस शेवटचा आहे. त्यामुळं हा जो एक प्रकारचा उत्साह असतो, उत्सव असतो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती आपण साजरी करत आहोत. मला सर्वांना विनंती आहे की मी प्रत्येक बारोळला परवा जयंतीला मी गेलो होतो, मोठ्या प्रमाणामध्ये समाज आहे, शिंदफळला गेलो, मसल्याला गेलो, खूप ठिकाणी जातो मी. सगळ्यात शेवटी मी त्या नियोजन समितीला विनंती करत असतो नेहमीच, आणि आजही तुम्हालाही तशीच विनंती आहे माझी की आपण जास्तीत जास्त ह्या इतर गोष्टीवर खर्च न करता आपल्या समाजासाठी ही काय वर्गणीच्या माध्यमातून जे काही वर्गणी तयार होती, आपण सगळे मिळून एक दुसऱ्याने आपण हातभार लावतो, कोण आपल्या परीने त्याच्यामध्ये दोन पैसे वर्गणीच्या स्वरूपामध्ये आपल्या मंडळाकडे देत असतं. त्या पैशाचा वापर हा मला असं म्हणायचं नाही की तुम्ही बेंजो वाजवू नका, पण थोडं बेंजोवरती कमी करून जास्तीत जास्त समाजातल्या छोट्या छोट्या स्तरांना, मुलांची कुणाची शिक्षणाची फीस असेल, एखाद्या आजारी महिलेच्या दवाखान्याचा विषय असेल, फीसचा विषय असेल, तीच अण्णाभाऊची खरी शिकवण आहे. आपल्या तळागाळातल्या समाजाला आपल्या तळागाळातल्या समाजाला कुठंतरी जो तो सगळ्या समाजापेक्षा आज आपण मागे आहोत, हे आपण नक्कीच हे करायला पाहिजे. काही समाज सगळेच मागे नाही आहेत, पण काही समाज अजूनही जो काही ह्याच्यामध्ये आहेत, म्हणजे उत्पन्नाच्या बाबतीत किंवा ह्या सगळ्या बाबतीत मागे आहे, त्याला कशा प्रकारे आपण हातभार लावून त्याच्या मुलाबाळांना, चांगले हुशार मुलं सर्व समाजात जन जन्माला आलेले असतात, पण काही काही फीस अभावी म्हणे किंवा परीक्षेला काही त्यांना मदत नसते, पुढे शहरात जायचं असतं, अशा ह्या सगळ्या समाज उपयोगी कामासाठी आपण जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून काम, आता हे सभागृह आहे, इथं छानपैकी एखादी लायब्ररी केली पाहिजे मुलांना अभ्यासासाठी, असे विविध उपक्रम राबवणं ही आज खरी गरज आहे आणि तीच खरी श्रद्धांजली आहे साठे साहेबांना. आज या मावशी मला आल्यानंतर भेटल्या, कारण पाच वर्षा दोन वर्षापूर्वी त्या इथं आल्यानंतर मला म्हटले मी तुमच्याबरोबर याला आले होते. ही कशी आहे ना, ही ह्या प्रकारचे कामं आता इथे सुद्धा एक कार्यक्रम या वर्षी सुद्धा आपण परळी वैजनाथसारखं देवदर्शन करणार होतो, पण तिथं महिलांना जाता येत नव्हतं. तिथं एक औंढा नागनाथला जायचं म्हटल्यानंतर एक रात्रीचा मुक्काम येत होता, महिलांना मुक्काम थोडं जिकिरीचं होतं. म्हणून साठी हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम जे लोक महिला टीव्हीवरच बघत होत्या त्यांना खरोखर बघायचा, अक्षरशः समोर बसून कधी आजपर्यंत आपल्या तालुक्यातल्या महिलांनी बघितलं नव्हतं. मी दोन कार्यक्रम फक्त आयोजित
हुकमत मुलानी.
मुलांनी.
केले होते, तिथे सगळ्या महिलांनी सांगितले की दोनशे आठ झाले आणि आठच्या जवळपास आता बारा कार्यक्रम राहिले.
हां.
त्यामुळे महिलांची जास्तीत जास्त मागणी आहे की आम्हाला या पवित्र श्रावण महिन्यामध्ये एक दिवस देवदर्शन असलं किंवा मग अशा प्रकारचे कार्यक्रम केले तर एक दिवस विरंगुळा असतं. एक महिला येते तिथं येऊन आपले त्या दिवशी एक दिवस साजरा करत असते, एक दिवस स्वतःसाठी. जसं तुम्ही बघत आला की तीनशे पासष्ट दिवस महिला आपल्या दिवसच्या सकाळी उठल्यापासून संध्याकाळी एका विशिष्ट प्रक्रियेमध्ये दिवसभर असतात. कुठे वेळ मिळत नाही म्हणून हा कार्यक्रम केला आहे. आता गुरुवारी आहे कार्यक्रम, आपण सर्वांनी यावं आणि येणाऱ्या विधानसभेसाठी जी काही आता निवडणूक लागली आहे त्याच्यामध्ये मी सुद्धा एक उमेदवारीचा मागणीमध्ये आहे, प्रमुख दावेदार आहे.
अशोक भाऊ जगदाळे, तुम साथ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर ती मागणी केलेली आहे पक्षश्रेष्ठींनी, ती मागणी जवळपास सगळ्या चर्चा करून स्वीकारतील अशी आपण आशा बाळगूया. म्हणून पुढे जी काही महाविकास आघाडीकडनं ही पुढे येईल, जसं तिकिटाचं होईल ते होईल. तत्पूर्वी सर्व गावाला जाऊन तुम्हाला नमस्कार घालणे, भेटणे, बोलणे, की डायरेक्ट तिकीट येऊन म्हणाल कोणी किंवा ताटावरच येऊन बसले का, पण तत्पूर्वी येऊन तुम्हाला भेटणे, तुमच्या सगळ्या तुमच्याशी विचार विनिमय करण्यासाठी हा दौरा होता. आणि अनायसे आज यांनी इथं बोलवल्यामुळे एवढ्या लोकांना भेटायला मिळाला. आज सकाळपासून चार पाच गाव झाले. आज बेंबळीमध्ये महिलांना भेटायला खरोखर आलो होतो, पण साठेनगरमध्ये पण यायला मिळाला याचा मला खरोखर आनंद आहे की आपल्याला हे आमच्या गावात पण प्रत्येक गावात जायला लागलं. आता उद्या सारोळ्यात जायचं, हे सगळीकडे जिथे जिथं आपली मातंग समाजाची वस्ती आहे तिथे तिथे जाऊन मी विनंती करणार आहे, यावेळी मातंग समाजांचा पाठिंबा किंवा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील अशी आशा बाळगूया. महाविकास आघाडीच्याच पाठी राहा. कारण कसं आहे, मागच्या ह्याच्यामध्ये समोरचा उमेदवार तुम्हाला माहिती आहे, आला होता का तुमच्या वस्तीत कधी उमेदवार आला होता आमदार तुमच्या वस्तीत कधी?
नाही. नाही, कोणच नाही, कोण नाही.
मग हे ही त्या वस्तीत येत नाही त्याचा इंगा तुम्ही लोकसभेला दाखवलाय, आता विधानसभेला पण तुम्ही दाखवा की बाबा आमच्या वस्तीवर येणे, आमचे व्यथा न ऐकता तुम्ही बाहेरच्या बाहेर जाऊन जर आम्हाला गृहीत धरत असाल तर ते चालणार नाही.
आता दाखवणार.
हे या पुढच्या काळामध्ये आपण दाखवून द्यायला पाहिजे. आणि परत एकदा सर्वांनी आपण आलात मोठ्या संख्येने, माझा सत्कार.
गावातच इथं नेमका आता कार्यक्रम तर पार पडला, प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला त्यांची. अं, इथं पण आहेत काही महिलांनी त्यांना अडवलं आता. होय आजी, का अडवलं यांना?
आम्हाला लाडक्या बहिणी, लाडक्या शेतकऱ्याला खायचं पैसे, मग लाडक्या म्हाताऱ्या कुठे गेल्या? आम्ही काय खायचं?
काय म्हणलं की?
रात लाड लाडक्या म्हाताऱ्या कुठे गेल्या?
ऐकू कमी येते मला. हम्म.
लाडक्या बहिणीवाला दिल्या, लाडक्या लेकरावाला दिल्या, मा- लाडक्या शेतकरी केलं. आम्ही कुठे गेलो? आम्ही काय खायचं? आम्हाला रात दिवस आम्हाला कामधंदा होत आहे म्हाताऱ्यावाला.
हम्म.
आम्हाला तुम्ही का पगार दिली नाही?
हम्म.
तुम्ही पगार द्यावी.
तुम्हाला पगार नाही का?
पगार हा पण वेळेवर देत नाही ती, चार चार महिने पगार देत नाही ती.
होय होय.
अन काय खायचं?
चार महिना पगार नाही आम्हाला.
काय म्हणाल ते लाडक्या काहीतरी म्हणले की आता?
<laughs> तिनं सांगितलं तर मी कशाला सांगू?
काय काय म्हणाल ते?
लाडक्या बहिणीवाला
लाडक्या म्हाताऱ्या, लाडक्या म्हाताऱ्या कुठे गेल्या?
हम्म?
लाडक्या बहिणीवाच्या पगारी केल्या आणि म्हाताऱ्याच्या कुठे गेल्या?
अरे वा, म्हणजे झाला ना पगार तुमच्या अजून?
हा, कुठल्या?
हा
चार महिने झालं पगार नाही द्या.
नाही, चार महिने झाले पगार नाही आम्हाला.
होय. बघा बेंबळी गावातील महिला काय म्हणाल्या मी तुम्हाला दाखवतोय. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये नेमकं काय चाललंय हे मी तुम्हाला सतत दाखवणार आहे.